नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज मी बनवणार आहे घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये चमचमीत अशी पाव भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य काय काय लागणार आहे ते अगोदर पाहूया. या ठिकाणी मी फ्लावर घेतलेला आहे, शिमला मिरची, बटाटा, टोमॅटो आणि वाटाणा. या सर्व भाज्या आता एका कुकरमध्ये घ्यायच्या आहेत. या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी जर तुमच्याकडे बीट असेल तर तुम्ही बीट सुद्धा घेऊ शकता. बीटामुळे काय होतं तर पावभाजीला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर टोमॅटो घेताना सुद्धा एकदम पिकलेलं लाल बुंद टोमॅटो घ्यायचं. या सर्व भाज्या आता कुकरमध्ये घेतलेल्या आहेत. आता यामध्ये दोन ते अडीच ग्लास पाणी ओतायचं आहे. भाज्यांच्या वरती थोडंसं पाणी येईल एवढं पाणी यामध्ये ओतायचं. मी या ठिकाणी अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे. झाकण लावून आता कुकरला याच्या तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. पाव भाजी करत असताना जास्त कोणतेही मसाले नाही वापरले तरी सुद्धा चालतात. घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये अगदी चमचमीत अशी पाव भाजी होते. कुकरला याच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच मग त्याचं झाकण काढायचं. एक तीन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित भाज्या शिजल्या जातात. पहा, एकदम मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहेत. आता ह्या भाज्या सर्व आहेत त्या मॅश करून घ्यायच्या आहेत एकसारख्या, म्हणजे पाव भाजी एकदम दाटसर एकसारखी होते. पाणी एका बाजूला भाजी एका बाजूला असं होत नाही, एकसारखी भाजी तयार होते. तर भाजी तयार करण्यासाठी एका कढईमध्ये मी बटर घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा टाकायचा. पाव भाजी करत असताना कांदा थोडासा जास्ती लागतो. जर तुम्हाला बटर अजून वाटलं की कमी पडले तर अजून थोडंसं वरून तुम्ही बटर टाकू शकता. कांदा छान सोनेरी रंगावर भाजल्यानंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, थोडेसे धनेपूड, जिरेपूड आणि पाव भाजी मसाला टाकलेला आहे. तो छान परतून घेतला की ज्या भाज्या आपण मॅश करून घेतल्या होत्या त्या यामध्ये ओतायच्या. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे, कारण माझ्याकडे बीट नव्हतं त्यामुळे मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. पहा, मस्त अशी चमचमीत पाव भाजी तयार झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. सात ते आठ मिनिटं ही भाजी छान अशीच उकळू द्यायची. थोडंसं बटर टाकायचं. आता पाव भाजी तयार झालेली आहे मस्त. आता पाव भाजायला घ्यायचे आहेत. त्यासाठी एका पॅनवरती बटर टाकायचं आणि पावमधून कट करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूंनी खमंग भाजून घ्यायचे. हा बटरचा एवढा छान सुगंध सुटलेला आहे, मस्तच. हा एकदम असे मस्त पाव सुद्धा भाजलेले आहेत. पाव सुद्धा भाजून आपले तयार झालेले आहेत. आता या ठिकाणी आता मस्त चमचमीत अशी भाजी, त्यासोबत कांदा, लिंबू आणि मस्त गरम गरम बटरवरती भाजलेले पाव, वरून भाजीवरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं बटर. मस्त तयार आहे चमचमीत अशी पावभाजी. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगावं. अशाच चमचमीत रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.